नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूरचे सर्व चालक व मालक प्रतिनिधी तसेच वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने समाजात एकतेचा संदेश देण्यासाठी तसेच आपापसातील बंधुभाव वाढवण्यासाठी ईद उल फित्रच्या पवित्र उत्सवाच्या निमित्ताने ईद मिलनचा कार्यक्रम शनिवारी एकोणीस एप्रिल रोजी मळेगाव रोड येथे घेण्यात येणार असल्याची माहिती वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे संस्थापक अध्यक्ष रियाज सय्यद तसेच माल वाहतूक प्रदेशाध्यक्ष लाडजी नदाफ यांनी दिली. या ईद मिलनाच्या कार्यक्रमानिमित्ताने चालक, मालक व कामगार यांच्या विविध विषयांवर वाचा फोडण्यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. वाहतूक संघटनांच्या ज्या समस्या सोलापुरातील सोलापूर मार्केट यार्ड ते हैदराबाद रोडवर होणाऱ्या वाहतुकीच्या समस्या तसेच वाहतूक कोंडीबाबत लक्ष वेधण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती यावेळेस देण्यात आली. या कार्यक्रमासाठी सोलापुरातील अनेक मान्यवर ही उपस्थित राहणार असल्याची माहिती लाडजी नदाफ यांनी दिली.
आज तगायत चालकांसाठी कधी ईद मिलन प्रोग्राम कोणी ठेवले नव्हते. वाहतूक संघटना संयुक्त महासंघ हे चालकांचे कल्याणासाठी, हितासाठी आणि सर्व धर्म समभाव या नात्याने ईद मिलनचा प्रोग्राम आम्ही लाडजी नदाफ यांच्या अध्यक्षतेखाली, मालवाहतूक प्रदेश अध्यक्ष आहे लाडजी नदाफ यांच्या अध्यक्षतेखाली एकोणीस तारखेला सकाळी अकरा वाजता हे गोल्डन हॉलमध्ये हैदराबाद रोड इथं ठेवण्यात आलेला आहे. तरी आमच्यातर्फे आपल्याला पण विनंती आहे की आपण सर्व पत्रकार बंधूंनो आपल्या हे प्रोग्राममध्ये यावं आणि जेवणाची आणि शिरकुर्म्याचीही सेव हे करण्यात आलेली आहे, नियोजन करण्यात आलेलं आहे. तर आपण आमची काय म्हणतात निमंत्रण कबूल करावं.
तरी आमचा हा ईद मिलनचा कार्यक्रम सर्व धर्म समभावाच्या वतीनं असेल. तरी आमचा मुद्दा या ईद मिलनच्या कार्यक्रमामध्ये संदेश हे द्यायचा आहे की ड्रायव्हर हा अर्थकणाचा देशाचा कणा आहे. तर जो ड्रायव्हर जो काम करत असतो ते ड्रायव्हरचीच जाणीव कोण करत नाही. तर महाल वाहतूक ड्रायव्हराचे बरेच समस्या आहेत. मार्केट यार्ड हैदराबादला जाणारा जो रस्ता सर्व्हिस रस्ता आहे ते रस्त्याचं काम पुरेसं झालेलं नाही. काल मी नॅशनल हायवे प्राधिकरण साहेबाकडे बी गेलो होतो, आज बी जाणार आहे. त्यांना जाऊन सविस्तर सांगण्याला त्यांनी मला वेळ दिली ती आजचं. तर काय बरेच असले प्रश्न आहेत, ते प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आम्ही हे ईद मिलनचा कार्यक्रम आणि मेळावा घेतलेला आहे. का की वाहतूक चालकाकडे कोणाचं लक्ष नाही. जसा की रिक्षा चालकाची समस्या रियाजभाई वेळोवेळी मांडून काय रे थो पूर्ण प्रश्न तर मार्गी लागले नाहीत, तरीसाठी मोठे माल वाहतूकचे चालक आहेत ती जे मालक आहेत ते त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी मी प्रयत्न करता करत आहेत. बघू आता या प्रयत्नामध्ये किती यश येत आहे. तरी आम्ही हे कार्यक्रम जे ड्रायव्हराच्या वाचा फोडण्यासाठी आम्ही घेतलेला आहे.
याप्रसंगी अक्षय जाधव, संजय कोराडे, प्रदीप शिंगे, हजरत शेख आदी उपस्थित होते.